Ambad येथे अल्पवयीन तरुणीची आत्महत्या, शहरात निघाला मोर्चा. Ambad येथे अल्पवयीन तरुणीची आत्महत्या, तरुणाच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप मृत तरुणीच्या आईने केला आहे. आत्महत्येच्या निषेधार्थ सामाजिक संघटनांनी व नागरिकांनी मोर्चा काढला. सर्व व्यापारी व विद्यार्थिनी आणि विद्यार्थी यांनी मोर्चेत सहभाग नोंदवला आहे.
माझ्या पोरीसाठी जमा झाले ना, ते खूप तिला आवडन. पण मी तुम्हाला सगळं खरं सांगते, माझ्या पोरीची काही चूक नव्हती. माझी मैत्रीण होती ती आणि आम्ही खूप जागरूक पॅरेंट्स होतो. आज आम्ही कुठं कमी पडलो नाही. पण माझ्या लेकराला ID फक्त तिच्या पाठलाग करून तिची ID मागितली इन्स्टाची, फक्त तेवढ्या IDला माझी पोरगी बळी पडली. एक मैत्री केली माझ्या पोरीने आणि ती मैत्री आज तिला जीवाशी घेऊन गेली. आणि जेव्हा तो हरामखोर Ambadमध्ये तिला अडवत होता आणि तिला एकदम खालच्या लेवलची जी थर्ड क्लास लँग्वेज असती ती लँग्वेज त्यांनी एवढी वापरली जी की तिच्या आयुष्यात कधी तिला माहीत नव्हती. आणि बाळांनो, कधीच कधीच इन्स्टावर मैत्री करू नका ग. माझं जज होणारं पिल्लू होतं ग. सगळ्या मत्स्योदरी शाळेची Ambad तालुक्याची शान होती ग. माझं नॅशनल लेवलपर्यंत गेलेलं गोल्ड मेडल गेलंय ग. या पोरांना बळी पडू नका रे पोरांनो, माय बहिणी येत रे तुम्हाला. आज माझं काळीज गेलंय रे. माझ्या आई वडील मी माझा नवरा उद्ध्वस्त झालोत रे. आमच्या घराचा एकुलता एक वारस गेलाय. आणि त्या नराधमाला एवढंच नाही सर, मी त्याच्या घरी गेले होते, हातपाय पडले त्याच्या आईवडिलांपुढं की मॅडम ठीक आहे, माझ्या मैत्रिणी माझ्या पोरीने माझी मैत्रीण गेली, तिनं चूक केली ना तर तुम्ही सांभाळून घ्या, तुम्ही तुमच्या पोराला दापा. तर त्याची आई एवढ्या खालच्या लँग्वेजमध्ये माझ्या पोरीला बोलली, माझ्या पोरीला सहन झालं नाही. माझी पोरगी म्हणली, मम्मी माझ्या संस्कारावर बोलली आणि तुम्ही सगळेजण माझ्यावर विश्वास ठेवू नका हो. तिच्या सगळ्या सरांना विचारा माझं लेकरू किती डिसिप्लिनचं होतं, तालुक्यावर जात होतं, भैयासाहेब जवळ घ्यायचे माझ्या पिल्ल्याला, आणि आज ते राहिलं नाही. माझ्या लेकराला माहिती आहे का पोरीनो, जेव्हा आपण समजूत काढायला जातो ना तेव्हा त्याचे पॅरेंट्स काय म्हणले माहिती आहे का? म्हणे तुमची पोरगी मनोरुग्ण आहे, तुमची पोरगी कुठंतरी तिला बाहेरची बाधा आहे, म्हणून आमच्या पोरावर आळ घेती. एक मुलगी पोरावर आळ घेईल का ग? तिची इज्जत स्वतः घालून घेईल का ग? आज माझं लेकरू 30 पोरींचा डाटा आहे ग पोरीनो त्या मोबाईलमध्ये. आणि आज मी सांगते, ठामपणे सांगते, जी गौरी बहुले, ती कोण ग, कोण दुर्गा भवन, या पोरीने एवढ्या धमक्या दिल्या ग माझ्या त्या पोरासाठी. माझ्या सर माझ्या पोरीला धमक्या दिल्या त्या पोरासाठी. त्या त्याच्या प्रेमात होत्या ना. पोरीनो हे वय नाही ग प्रेमात पडायचं, हे प्रेम नसतं ग बाळा, मग प्रेम नसतं ग. माझ्या जीवला माहिती होतं, माझ्या जीवला मी सांगत होते.
मागे घ्या ना तुमचा कॅमेरा.
माझी जीव म्हणली मम्मी मी खूप नफरत करते मम्मी.
असं मागे घ्या ना असं.
त्या पोरीच्या पाया पडली ग ती जाऊन.
अरे मागे घ्या ना तुमचा मोबाईल.
गौरी बाहुल्याच्या आई वडिलांना म्हणली, म्हणे सर तुमच्या पोरीला वाचवा, तुमची पोरगी त्याच्या जाळ्यात अडकली.
खरंच.
त्यांनी माझ्या लेकराचं एवढं कौतुक केलं, पण आज माझं लेकरू तुमच्यात नाहीये. आणि त्या नराधमाला हर्सुलला माझ्या एकट्या बाळाने पाठविलं. तीच पोरी त्याच्या जाळ्यात आहेत, पण त्या नराधमाला एकटीने पहा हर्सुलला पाठवलं. पण शेवटी तिला त्याची भीती वाटली. म्हणे मम्मी तो परत येईन, तो परत येईन, त्याची जामीन मंजूर झाली आणि तो परत आला की मला सोडणार नाही, मला माझ्या साक्षी दिदीला सोडणार नाही म्हणला. म्हणून माझ्या बाळाने उरकून घेतलं ग. 5 मिनिटात गेलं ग. 5 मिनिटात माझ्यासोबत शाळेत होतं ग माझं पिल्लू. 5 मिनिटात तिनं खेळ केला ग सगळा. त्याच्यासाठी मी तुम्हाला सगळ्या पोरींना, सगळ्या इथं जमा झालेल्या पत्रकारांना एकच विनंती करते, माझ्या बाळाला न्याय. माझ्या बाळाची शेवटची इच्छा होती की मम्मी तो अंबडमध्ये फिरला नाही पाहिजे, तो जिवंत नाही राहिला पाहिजे. माझ्या लेकराची एवढी एवढी मान जशी मोडली ना तशी त्याची मान मोडा, तशी त्याला कायद्याने फाशीची शिक्षा द्या, फाशी झाली पाहिजे. कारण तुम्ही म्हणता तू फाशी का मागती, मी फाशी याच्यामुळं मागते कारण मी एक तर माझ्या लेकराने फाशी घेतली त्याच्यामुळं. त्याला सपोर्ट करणारी त्याची गँग अजून मला नाही माहिती पकडली का नाही म्हणून. त्या पोरांनी तिला खूप छेडलं. अगं तुम्हाला माहिती आहे का, त्या पागल पोराने, तो सायको आहे, त्याने एवढ्या लेकरांना सांगितलं ग, एवढ्या लेकरांना तिला चिडवायला लावायचा. माझं बाळ शारदानगरमध्ये चाललं नाही शेवटचं, कधीच चाललं नाही माझं बाळ शेवटचं. आणि एक दिवशी भाऊबीजेच्या दिवशी घेऊन गेले तर तो पोरगा, तो रोहन थोरात, रोहित थोरात, तो दुर्गेश चिकरे, तो साई, रोहन मस्के, या पोरांनी तिला छेड काढली, या पोरांनी तिचं नाव घेऊन तिला छेडलं.
मागे घ्या ना सर, मला इकडचं उजेड येतं तिकडून. मागे असं आहे तर असं घ्या. तुमच्या इकडून नाही घ्यायचं, मला तिकडच घ्यायचं.
माझं पिल्लू परत चाललंच नाही ग.
सर.
अंबडच्या रस्त्यावर आता हिंमतच नाही केली ग, हिंमतच नाही केली माझ्या बाळाने चालायची. नको म्हणे मम्मी, सर प्लीज कुठं जर न्याय व्यवस्था असेल तर त्याला फाशी झाली पाहिजे, फाशी, फक्त फाशी. आणि बाकीचे जे सपोर्ट करणारे त्यांना जन्मठेप करा, त्यांच्या मायबापाला बोलवा. आणि जे सर तुम्हाला एवढंच नाही, मी जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये माझे दोन्ही लेकरं घेऊन उभा होते, जेव्हा मी जेव्हा मी ओरडू ओरडू सांगत होते तेव्हा माझ्या पोरी देखता मला अशी करून त्याच्या बापाने धमकी दिली. माझ्या पोराला माझा सपोर्ट आहे, माझं पोरगं मी सोडून आणतो, कुठं राजकारण घुसू नका याच्यात, राजकारणाचा विषय नाही, हा माझ्या लेकराच्या जीवाचा आहे. माझं गोल्ड मेडल होतं, कितीतरी पदकं आहेत ग तिचे. आज फाईल वकिलाकडे आहे ग माझ्या बाळाची, नाही तर मी आणले असते माझ्या बाळाचे सर्टिफिकेट, मेडल, ट्रॉफ्या. काय दाखवू तुम्हाला तिचं, काय दाखवू? माझ्या बाळाला न्याय द्या रे, माझ्या बाळाला शेवटचा न्याय द्या. माझी कळकळून विनंती आहे माझ्या आई वडिलांकडून, माझ्याकडून. आज तिचे आजोबा जगते का नाही म्हणून मी सांगू शकत नाही. प्लीज प्लीज मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते, त्या आरामखोराला न्याय द्या, त्याला त्याला मारून टाका, त्याला फाशीची शिक्षा द्या. परत आला नाही पाहिजे सर तो, परत आला नाही पाहिजे.
हे बघा, आमची सगळ्यांची परत एकच मागणी आहे की नाही का, आम्ही आमच्या जीवासाठी पोलिसांकडे कंप्लेंट केली, आता तोच जीव राहिला नाही, मग त्याला त्याची जगून काय फायदा, तर त्याला सुद्धा फाशीची शिक्षा द्या.
मी भाषण करणार नाही, पण काही गोष्टी सांगणार आहे मुलींनाही. कुठलाही मुलगा एखाद्या मुलीला छेडतोय तर दुसरी मुलगी बघते, दुसरा मुलगा बघतोय, ती मुलगी भेट असेल तुम्ही कोणाला तरी सांगा, मैत्रिणीला सांगा, आईला सांगा, शिक्षकांना सांगा किंवा आमच्यासारखं कोणी दिसलं आम्हाला सांगा. आणि त्याचबरोबर मी पोलीस प्रशासनाला एक विनंती करतो, जर आपल्याकडून काही होत नसेल तर मी आणि माझे काही सहकारी आम्ही दांडे घेऊन तिथं उभे राहू. मग पोलीस प्रशासन भारतीय दंडसंहितेनुसार आमच्यावर काय गुन्हे दाखल करील ते करू द्या, पण आम्ही त्याला पुन्हा पायावर चालू देणार नाहीत. एवढी पोलिसांना विनंती करतो आणि थांबतो.
ती जागरूकता आपल्याला जर पूर्वी असती तर आपल्याला या प्रसंगाला पुढे जावं लागलं नसतं. ज्यावेळेस सोशल मीडियावर त्यानं पहिल्या वेळेस साक्षीला उलटं सुलटं लिहून ज्यावेळेस त्यानं पाठवलं होतं तर त्यावेळेस तिचे वडील आणि मी, त्यावेळेस PI Nachan साहेब होते, 5/12/5ला आम्ही त्यांच्याकडे फिर्याद घेऊन गेलो. फिर्याद लिहून घेतली, हे केली, पण पोलिसांना त्याला फार गांभीर्यानं घ्यावंसं वाटलं नाही. त्यावेळेस त्यांनी जर त्या सोशल मीडियाच्या म्हणजे आपल्या सायबर क्राईममधून जर याचा जर शोध लावला असता तर आज आपण ह्या वेळेस या लेकराच्या एवढ्या दुःखाच्या प्रसंगामध्ये तुम्ही आम्ही बसलो नसतो. माझी पोलिसांना एवढीच विनंती, मी प्रत्येक वेळेस विनंती करतो की कोणाचा आहे, कोण आहे, कुठला आहे काही बघू नका. जिथं वाईट कृत्य करताना दिसतो त्याला तिथं चोप द्या, अशी प्रत्येक वेळेस पोलिसांची मागणी राहते.
मत्स्योदरी शाळा ज्यावेळेस सुटती, त्या शाळा सुटल्यानंतर ते लेकरं ज्यावेळेस रोडनं चालते तर इकडं आपलं हृदय खालीवर होतं की त्या आली एखाद लेकरू गाडी खाली येऊ नये, इतकी सगळी ट्रॉफिक. प्रत्येक शाळा सुटल्यानंतर प्रत्येक लेकराला Ambad शहरामध्ये चालणं मुश्किल होतं. त्याच्यामध्ये मोठमोठे सायलेन्सर लावून काटा मारणारे अवलादी भरपूर आहेत. मी तर माझे इथं जे जमलेले मित्र आहेत त्यांना मी खुल्लं सांगतो की तुम्ही यावेळेस यानंतर मारणं सुरू करा. पोलिसांना जर तुमच्यावर गुन्हे दाखल केले तर मग आपण पोलिसांचं बघू.
बिलकुल बिलकुल.
ती वेळ आज आलेली आहे.
हो, पोलीसवाले नाही, पुढारी लोक दबाव आणतात पोरावर, पुढारी लोक दबाव आणतात.
आणि जो पुढारी आणत असन त्यालाही आम्ही गय करणार नाही. मी आजपर्यंत सांगतो, कुठल्याही मुलीच्या अत्याचाराच्या विरोधात आम्ही उभं राहिलो नाही असं झालेलं नाही. पण आज ही घटना तुम्ही म्हणता, DYSP साहेबाला मी म्हणतो, DYSP साहेब घनसावंगीच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन विचारा. मायबाप पोलीस फिर्याद घेऊन येते, पोलीस लोक आतमध्ये जाऊन चर्चा करते, कोणा लीडरला फोन लावला, कोण्या नेत्याच्या बोलण्यावर तुम्ही गुन्हा दाखल करत नाही. त्या पोरीला याच प्रमाणामध्ये सोशल मीडियातून तिची बदनामी केली. आज रांजणीसारख्या गावामध्ये कमीत कमी 25 ते 30 मुली या सगळ्या वेदनेशी झटतायत. पोलीस प्रशासन काय करतं, जर तुम्हाला लीडर लोकांचं ऐकायचं त्याच्या घरच्या चाकऱ्या करा. समाज समाजाचं संरक्षण करू शकतो, पण त्यावेळेस तुम्ही गुन्हे दाखल करण्याची चूक करू नका, कारण की आम्ही तुम्हाला बी त्यावेळेस बघणार नाही. याच्यानंतर सगळे बस जमलेले जे आहेत ते Instagram वापरा. मुलींच्या आझादीला मी म्हणतो कशामुळं काही आझाद तुम्ही गंभीर राहा. प्रत्येक शिक्षकाला सांगतो, मग ते ट्युशन असन, अकॅडमी असन, कोणत्याही संस्थेचा शिक्षक असन, मी प्रत्येक वेळेस सांगतो की लेकरं घरापर्यंत जायपर्यंत सर तुमची जिम्मेदारी. त्या लेकराचे काय चाललं काय नाही, तुम्ही शिक्षण सोडून बाकीच्या गोष्टीसुद्धा तिच्याकडे लक्ष देत जा, असं प्रत्येक शिक्षकाला सांगतो. इथं उपस्थित असलेले काही शिक्षक त्या याचं साक्ष देतील. तर मित्रांनो, याच्यानंतर कुठलेही आज चेतावणी समजून घ्या, काय समजून घ्या, पण पोरानं जर कोणाला मारलं आणि कोण्या नेत्याचा फोन गेला की आमच्या पोराला मारलं तुमच्या पोरानं, तर आम्हाला सांगू नका. मी आज पोराला म्हणतो निषेध मोर्चा होत राहील. याच्यानंतर ही घटना घडायची वेळ पुन्हा Ambad शहरात येऊ नये याची जिम्मेदारी या सगळ्या युवकावर आहे. आणि तुम्हाला माझ्या बहिणीला सांगतो, कुठलाही प्रकरण दाबू नका. कुठल्याही आईला मी सांगतो, तिच्या पोरीला त्रास होतो म्हणून तिची शाळा बंद होईल म्हणून तिच्या वडिलापासून लपवू नका. वडिलापासून लपवायचं असेल तर आमच्यासारख्याला सांगा, त्याचा बंदोबस्त आम्ही करू. लेकराचं शिक्षण बंद करू नका. मुलीला मुलीची आझादी भेटलीच पाहिजे, हे तुम्ही प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवा. पोरीनो घाबरायचं नाही, कोणी असो जाग्यावर उत्तर द्या.
तुम्ही जर उत्तर देणं सुरू केलं तर हा सगळा विषय बंद होईल, एवढंच बोलतो. आणि पोलीस प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती करतो की तुमच्या सुद्धा पोटी लेकी बाळी आहेत याचा विचार करावा.
होतो. तुम्ही आज सगळेजण आलात त्याबद्दल खरंच धन्यवाद. पण नाही का कालची जी घटना आहे म्हणजे नाही का आता जसं मॅडमने सांगितलं की नाही का पोलिसांना पण सांगितलं होतं, आम्ही स्वतः गुन्हा दाखल केला आहे त्याच्यावर, पण तरी पण पोलिसांनी म्हणजे मॅडम बोलल्यात की नाही का पोलिसांनी शोध लावायचा प्रयत्न केलाय, पण नाही. आम्हाला सगळ्यात जास्त गरज होती पोलिसांची. ज्यावेळेस आम्हाला धमकी भेटली त्यावेळेस आम्ही पोलिसांकडे गेलो, कारण की आम्हाला वाटत होतं घरच्यांसोबत आमची ते सुद्धा मदत करतील, पण नाही का पोलिसांना आम्ही फक्त पोलिसांजवळ एक मागणी घातली होती. त्यांनी जे स्वतः कबूल केलं होतं की त्याचे 2 फोन आहेत, त्या फोनमध्ये सगळा डाटा आहे जे की प्रूफ म्हणून आमच्या साईडला होतं. आम्ही पोलिसांसोबत ती मागणी घातली की ते 2 फोन जप्त करा, पण तरीसुद्धा पोलिसांनी ते 2 फोन जप्त केलेले नाही आहेत. आणि त्याच टेन्शनमध्ये आज परत धमकी येऊन तिने स्वतःचा जीव गमावलाय. तिच्या आई.
तर अंबडमध्ये झालेल्या घटनेच्या अनुषंगानं गावातील नागरिक मोठ्या प्रमाणात तहसील कार्यालयात आलेले होते. त्यामध्ये विद्यार्थी, महिला आणि नागरिक यांचा सहभाग होता. त्यांचं निवेदन मला प्राप्त झालेलं आहे. त्यांच्या ज्या काही भावना आहेत निवेदनरूपी, त्या भावना मी शासनामार्फत पोहोचवतो आहे आणि संबंधितांना पत्र व्यवहार करून पुढील कारवाई करण्यात येणार आहे.